आपली एक चूक या कथेचा हा भाग पाहण्यासाठी मागचा भाग नक्की ऐकून घ्या. किशोर आपल्या बॉससोबत हॉस्पिटलमध्ये संगीताजवळ पोहोचतो. संगीता किशोरच्या बॉसला पाहताच तिच्या डोळ्यात पाणी येते. ती भावूक होते. संगीता म्हणते, राहुल भाऊ तुम्ही? राहुल जो किशोरचा बॉस आहे. कशी आहेस? संगीता म्हणते, फक्त जगते भाऊ. तुम्ही कसे आहात? घरचे सगळे कसे आहेत? वहिनी कशा आहेत? राहुल म्हणतो, सगळे ठीक आहेत. आणि वहिनी? मी लग्नच केले नाही. एक हलकेसे हसू आणत राहुल बोलतो. संगीता आश्चर्याने, का? राहुल म्हणतो, ज्या कारणामुळे तू लग्न केले तेच कारण. तुझ्यात हिंमत होती, तू लढलीस आणि आपले प्रेम मिळवलंस. पण माझ्यात ती हिंमत नव्हती आणि मी तिला पसंत करत होतो. कदाचित तिला मी आवडत नव्हता किंवा तिच्या महत्त्वाकांक्षा खूप मोठ्या होत्या. तिच्या आयुष्याच्या फ्रेममध्ये मी फिट बसत नव्हतो. संगीता म्हणाली, भाऊ मला खूप चांगलं आठवतं. माझ्या लग्नाला एकटे तुम्हीच पाठिंबा दिला होता. बाकी सगळे माझ्या विरोधात होते. सुरुवातीला तुम्हीही प्रयत्न केला की काहीही करून आमचे संबंध सुधारावेत, पण जेव्हा सगळं कुटुंब माझ्या विरोधात गेलं तेव्हा तुम्ही किती काळ माझ्या बाजूने उभे राहणार? जे झाले ते विसरून पुढे जाऊ. आता तरी तुम्ही लग्न करा. राहुल म्हणतो, कसलं लग्न करू? ज्याच्यावर प्रेम केलं तिला मी आवडत नव्हतो आणि त्यानंतर या हृदयात दुसऱ्या कोणासाठी जागाच उरली नाही. आता आहे तशीच माझ्या आयुष्याची गाडी चालली आहे. दरम्यान हॉस्पिटलच्या एका कोपऱ्यात किशोरचे तीन मुलं सजल, सना आणि सानवी आपल्या वडिलांना बोल लावत होते. सना म्हणते, कसले तुम्ही बाबा, किमान आई आजारी असताना तरी तिचा आधार द्यावा. आज सकाळी असे आलात जसे फिरायला आलात. आले आणि नंतर कुठे गेले तेच कळलं नाही. एवढ्या वेळाने येत आहे. सजल म्हणतो, पप्पा परिस्थिती समजून घ्या. आई किती काही करते आणि तुम्ही फक्त TV बघत असता. सानवी काही बोलणार तोपर्यंत किशोर म्हणाला, बाळांनो तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते सांगा, पण आधी तिथे चला. आज पहिल्यांदा तुमच्या नानीकडून कोणी आले आहे. तुमचे मामा आले आहेत. तुम्ही जे काही म्हणाल ते मी ऐकेन, पण आधी तिकडे चला. मामांचा उल्लेख ऐकताच ती तिघं स्तब्ध झाली आणि धावत संगीताजवळ आली. संगीताजवळ राहुल बसला होता. सजल राहुलकडे बोट दाखवत म्हणाला, मम्मी हे आमचे मामा आहेत का? संगीता म्हणाली, हो बाळा. सजल पुढे जाऊन राहुलच्या पायाला स्पर्श करतो. राहुल प्रेमाने सजलच्या डोक्यावर हात फिरवतो आणि सना सानवीला दुलार करतो. तेवढ्यात किशोरही तिथे येतो आणि संगीताला म्हणतो, संगीता हे तुझे भाऊच माझे बॉस आहेत. संगीता राहुलकडे पाहत म्हणते, काय? म्हणून मी म्हणते तुमचं असं कोणतं काम आहे ज्यात इतकी बेजबाबदारपणाही चालतो, तरीही कोणी तुम्हाला काढत नाही. Thanks भाऊ. तेवढ्यात किशोरने पैशांचा लिफाफा संगीताकडे दिला आणि म्हणाला, संगीता हा माझा पगार आहे. या हॉस्पिटलचे बिल आणि घरखर्चासाठी वापर. आता मी रोज वेळेवर ऑफिसला जाईन, त्यामुळे कोणालाही माझ्याबद्दल काही तक्रार नाही राहणार. असं म्हणत किशोर आपल्या तीन मुलांकडे पाहतो. तेव्हा डॉक्टर रीमा राऊंडसाठी आल्या. त्या संगीताजवळ आल्या आणि म्हणाल्या, संगीता आज तुझ्यासोबत खूप लोकं आहेत. आज तर पूर्ण कुटुंबच आले आहे. हे ऐकताच संगीता म्हणाली, मॅडम सगळे आपलेच आहेत. माझ्या नवऱ्याला आणि मुलांना तर तुम्ही आधीच भेटलात. हे माझे भाऊ राहुल भाऊ आहेत. असं म्हणत तिने राहुलकडे इशारा केला.
जसेच राहुल आणि डॉक्टर रीमा यांची नजरानजर झाली तसे दोघेही थबकले. त्यांच्या चेहऱ्यावर जुन्या दुःखाचे प्रतिबिंब उमटले. रीमाच्या आयुष्यात जबरदस्तीने बंद झालेला एक अध्याय राहुलला बघताच अचानक उघडला. जुन्या जखमांनी पुन्हा उफाडून येण्यास सुरुवात केली. रीमाच्या मनात राहुलला पाहून खूप काही विचार निर्माण होत होते, परंतु ती संगीताकडे पाहून म्हणाली, हे तुमचे भाऊ आहेत, तुम्ही या लोकांशी गप्पा मारा, मी निघते. असं म्हणत तिने संगीताच्या उत्तराची वाटही न पाहता तिथून निघून गेली. संगीता रीमाच्या अचानक निघून जाण्यामुळे आश्चर्यचकित झाली. ती विचार करू लागली की डॉक्टर रीमाने तब्येतीबद्दल काही विचारलंच नाही. दुसरीकडे राहुलही अवाक होऊन रीमाला जाताना बघत होता. रीमाला राहुलला पाहताच जुने दुःख आठवू लागले होते. ती घरी जाण्याचा विचार करत होती, पण राहुलला पाहून त्याच्याशी भेटण्याची आणि बोलण्याची इच्छा तीव्र झाली. ती खूप काही विचारू इच्छित होती, खूप काही सांगू इच्छित होती, पण कसं बोलावं हे तिला समजत नव्हतं. शेवटी तिची चूक होती हे ती जाणून होती. ती थोडीशी थांबली आणि आपल्या कॅबिनमध्ये जाऊन बसली. कॅबिनमधल्या CCTVवर ती संगीताजवळ बसलेल्या राहुलला पाहत होती. त्याला पाहून ती अधिकच उदास झाली. तिथेच राहुललाही रीमाला बघून गलबरल्यासारखे झाले होते. रीमाने आपल्या स्टाफला बोलावलं आणि राहुल जाईल तेव्हा त्याला कॅबिनमध्ये पाठवण्याची सूचना दिली. काही वेळ बसल्यानंतर राहुल निघाला. त्यालाही एकदा रीमाला पाहण्याची, तिला भेटण्याची इच्छा होत होती, पण त्याचे मन त्याला बजावत होते की आता रीमा त्याच्यासाठी परस्त्री आहे. त्याने तिच्याबद्दल विचार करणे थांबवले पाहिजे. हे विचार करत तो हॉस्पिटलच्या जिन्यावरून उतरत होता. तेव्हा हॉस्पिटलच्या स्टाफने त्याला डॉक्टर रीमाने बोलावलं असल्याचं सांगितलं. राहुल थोड्याशा धडधडत्या हृदयाने रीमाच्या कॅबिनमध्ये गेला. रीमा भावूक होऊन म्हणाली, कसा आहेस? राहुल एका हलक्याशा हसण्याने म्हणाला, जसा तू सोडून गेलीस अगदी तसाच आहे. रीमा म्हणाली, फॅमिली? राहुल म्हणाला, पप्पा गेलेत, आई माझ्यासोबत राहते. रीमा म्हणाली, आणि बायको मुलं? राहुल म्हणाला, माझ्या हृदयात जी व्यक्ती असायला हवी होती ती मला सोडून गेली. त्यानंतर त्या जागेसाठी कोणीच योग्य वाटले नाही. रीमा म्हणाली, म्हणजे? राहुल म्हणाला, म्हणजे तुला हे जाणून काय करायचे आहे? बस लग्न केले नाही. मॅडम, हृदय एकदाच दिलं जातं आणि ते ज्याचे होते त्याच्याशी लग्न करायचं होतं, पण तिनेच विश्वासघात केला तर त्या जागेवर दुसरं कोणी बसू शकते का? रीमा हे ऐकताच स्तब्ध झाली. तिला आशा नव्हती की कोणी तिची अशी वाट पाहू शकतं. ती स्वतःला मूर्ख समजत होती. तिच्या मेडिकल करिअरच्या निवडीचा तिला इतका गर्व झाला होता की राहुलच्या प्रेमाची तिला जाणीवच झाली नव्हती. त्यावेळी तिला राहुल अकार्यक्षम, अयोग्य वाटत होता, कारण त्याचे मेडिकलमध्ये सिलेक्शन झालं नव्हतं. रीमाला काही बोलण्याचे शब्द सापडत नव्हते, पण हिंमत करून ती म्हणाली, चहा घेणार का? राहुल हलकसं हसत म्हणाला, का? माझ्यासारख्या अयोग्य माणसासोबत चहा पिऊन तुला अपमानित वाटणार नाही का?
रीमाच्या डोळ्यात अश्रू आले. ती भावूक होत म्हणाली, मान्य आहे की मी माफ करण्यास योग्य नाही, पण मी माणूस आहे, चुका होऊ शकतात. मी माझ्या चुका कबूल केल्या आहेत आणि त्यासाठी खूप मोठी शिक्षा भोगली आहे. फक्त एकदा मला माफ कर. राहुल म्हणाला, माफ केलं, पण सांग का तू तुझं कुटुंब सोडशील? तुझ्या नवऱ्याला, मुलाला विसरशील का? हे ऐकताच रीमाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती भावूक होऊन म्हणाली, कोणतं कुटुंब? कसलं कुटुंब? सगळे मला सोडून गेले. नवरा होता जो नेहमी माझ्यावर संशय घेत असे, मला मारत असे. 3 वर्षांतच त्याच्यासोबत घटस्फोट घेतला. आणि मुलगा, तो कोरोनाची शिकार झाला. हे सांगताच तिच्या चेहऱ्यावर वेदनेने भरलेले हसू आणि डोळ्यात अश्रू होते. डोळे पुसत ती म्हणाली, कदाचित कोणाच्या प्रेमात एवढी ताकद होती की त्याच्या हृदयाला दुःख दिल्याची ही मोठी शिक्षा मिळाली. राहुल हे ऐकून स्तब्ध झाला. त्याला रीमाबद्दल सहानुभूती वाटत होती, पण त्याला शब्दच सापडत नव्हते की तिला कसं सांत्वन द्यावं. राहुल म्हणाला, इतकं सगळं तू एकटीने कसं सहन केलंस? तू तर जरासुद्धा त्रास झाला तरी खूप गोंधळ घालत होतीस. रीमा दुःख भरल्या हसण्यासह म्हणाली, तो वेळ वेगळे होती. जबाबदाऱ्या आल्या की त्या सहन करण्याची ताकद आणि त्यांच्यासोबत लढण्याची क्षमता आपोआप येते. राहुलला काही शब्दच सापडले नाहीत की तो आपल्या भावना रीमाला कशा सांगाव्यात. रीमा म्हणाली, राहुल, आपण पुन्हा मित्र होऊ शकतो का? हे ऐकताच राहुलने रीमाकडे पाहिले. त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती, जणू तोही हेच इच्छित होता. मग राहुल म्हणाला, हो, का नाही? रीमा हसत म्हणाली, तर मग उद्या आमच्या घरी येशील? राहुल हसत म्हणाला, तुझा पत्ता दे आणि किती वाजता बोलावतेस? चहा पाजून सोडशील की जेवायलाही ठेवशील? रीमा म्हणाली, पत्ता? मी तुला कार्ड देते आणि खूप मोठा भुकेला आहेस यार. घरी बोलायचे काय सांगितलं की लगेच जेवणावर आलास. राहुल हसत म्हणाला, अरे तू म्हणशील तर मी सकाळच्या नाश्त्यापासून रात्रीच्या जेवणापर्यंत येईन. रीमा म्हणाली, ओ मिस्टर, आमच्याकडे इतका वेळ नाही की तुझ्यासारख्या भुकेल्यांसाठी इतका वेळ वाया घालवू. आम्हाला हे हॉस्पिटलही सांभाळावं लागतं. राहुल हसत म्हणाला, अरे मजा करत होतो. कित्येक दिवसांनी आपल्या बेस्ट फ्रेंडला भेटलो आहे. हे ऐकताच रीमा गंभीर झाली आणि म्हणाली, काश त्यावेळी तू मला असंच काही सांगितलं असतंस. राहुल म्हणाला, सांगितलं असतं तर? जेव्हा तू मला समजून घेण्याचा प्रयत्न केला असतास तेव्हा. त्यावेळी तुला तुझं मेडिकल लाईनमध्ये सिलेक्शन हा खूप मोठा अचिव्हमेंट वाटत होता. रीमा म्हणाली, मान्य आहे, हे सगळं माझीच चूक होती. रस्ते मीच बंद केले होते. राहुल म्हणाला, ठीक आहे, जुन्या गोष्टी सोड, आता मी निघतो. उद्या संध्याकाळी 7 वाजता तुझ्या घरी येतो. रीमा म्हणाली, ठीक आहे, मी तुझी वाट पाहीन, म्हणत राहुलला निरोप दिला. राहुल रीमाकडून परत येताना गाडी चालवत असताना विचार करू लागला. तो आणि रीमा 12वीमध्ये एकत्र शिकत होते. रीमा अभ्यासात खूप हुशार होती आणि राहुल फक्त सरासरी, पण त्यांच्या मैत्रीचे नाते खूप चांगले होते. राहुलला अभ्यासात काही अडचण आली की तो रीमाकडे यायचा, तर रीमा आपला अभ्यास बाजूला ठेवून इतर समस्यांसाठी राहुलकडे धाव घ्यायची. 12वीची अंतिम परीक्षा सुरू झाली.
रीमाने मेडिकल क्षेत्रात प्रवेशासाठी प्रवेश परीक्षा फॉर्म भरला होता. रीमाला पाहून राहुलनेही मेडिकलचा फॉर्म भरला. 12वीचा शेवटचा पेपर झाल्यावर राहुल आणि रीमा कॉलेजच्या बाहेर आले. राहुल म्हणाला, यार आता आपण कसं भेटू? रीमा म्हणाली, राहुल सध्या नाही, मी मेडिकलची तयारी करणार आहे, प्रवेश परीक्षेनंतरच भेटू. राहुलने नाखुशीने होकार दिला. काही दिवसांनी मेडिकलची प्रवेश परीक्षा झाली. त्या परीक्षेनंतर रीमा तिच्या आजीच्या घरी गेली. राहुल आणि रीमामध्ये फक्त फोनवर बोलणं चालू होतं. राहुलसाठी रीमा खूप खास होती, पण रीमासाठी राहुल एक सामान्य मित्र होता. काही दिवसांनी प्रवेश परीक्षेचा निकाल लागला. अपेक्षेनुसार रीमा प्रवेश परीक्षेत पास झाली, पण राहुलचे नाव लांबवरही नव्हते. तो पूर्णपणे नापास झाला होता. राहुल रीमाला तिच्या मेडिकल प्रवेशाबद्दल शुभेच्छा देण्यासाठी तिच्या घरी गेला. राहुल म्हणाला, रीमा, मेडिकल प्रवेशाबद्दल अभिनंदन. रीमा म्हणाली, धन्यवाद. राहुल म्हणाला, आता आपला मार्ग वेगळे झाले तर आपण कसं भेटणार? रीमा म्हणाली, फोन आहे ना, फोनवर बोलत राहू. राहुल याहून काहीच बोलू शकला नाही. काळ जसजसा पुढे सरकत होता, रीमा मेडिकलच्या मित्रमैत्रिणींमध्ये व्यस्त होत गेली. ती राहुलला कमी वेळ देऊ लागली. त्याच्या फोन कॉल्सना इग्नोर करू लागली. भेटण्यापासून टाळू लागली. असेच करता करता एक वर्ष निघून गेला. रीमा राहुलला जवळजवळ विसरू लागली होती. पण एक दिवस राहुल खूप जिद्द करून रीमाला भेटायला गेला. रीमा मेडिकलच्या मित्रमैत्रिणींसोबत बसली होती तेव्हा राहुल तिथे पोहोचला. रीमा राहुलला पाहून म्हणाली, राहुल तू? काय झालं? का भेटायचं होतं? राहुल म्हणाला, रीमा, मी तुझ्याशी एकट्यात बोलू इच्छितो. रीमा म्हणाली, अरे हे सगळे आपलेच आहेत, तुला जे म्हणायचं आहे ते बोल. राहुल प्रत्यक्ष रीमाला बाहेर घेऊन जाऊन मनातील गोष्ट सांगू इच्छित होता, पण रीमा तयार नसल्यामुळे तिथेच बोलायचं ठरवलं. राहुल म्हणाला, रीमा, मला तू खूप आवडतेस. मी तुला माझ्या आयुष्याचा जोडीदार बनवू इच्छितो. हे ऐकताच रीमा गंभीर झाली आणि म्हणाली, राहुल, तू माझा मित्र आहेस, पण मी तुला आयुष्याचा जोडीदार बनवू शकत नाही. हो, जर तू डॉक्टर असतास तर नक्कीच मी तुला स्वीकारलं असतं. तू माझ्या योग्य नाहीस. मला डॉक्टर जोडीदार हवा आहे. तुझ्यासारखा मूर्ख, नालायक, अयोग्य व्यक्ती नाही. म्हणूनच माझ्या आयुष्यात दुसरं कोणीतरी आलं आहे, ज्याला मी माझा जोडीदार बनवत आहे. चल तुला भेटवते. हे ऐकून राहुल न बोलता तिथून निघून गेला. त्या रात्री राहुल खूप दुःखी होता. रीमाच्या दुःखात एकट्याने रडत राहिला. दुसऱ्या दिवशी त्याने ठरवलं की तो मेडिकल करू शकत नाही, पण MBA करेल आणि मोठ्या कंपनीत नोकरी मिळवेल. परंतु जेव्हा तो MBA करून चांगल्या नोकरीला पोहोचला तेव्हा रीमा दुसऱ्या कुणासोबत लग्न करून गेलेली होती. राहुल तिच्या लग्नाने पूर्णपणे खचला आणि आयुष्यभर अविवाहित राहण्याचा निर्णय घेतला. वेळेने राहुल आणि रीमाचा संपर्क तुटला. आज इतक्या वर्षांनी रीमाला पाहून त्यांच्या जुन्या जखमा ताज्या झाल्या. रीमाचं दुःख पाहून त्याचा सगळा राग, सगळा अपमान विसरला. त्याच्या मनात फक्त प्रेम उरलं होतं. आता यापुढे रीमा आणि राहुल यांचे आयुष्य काय वळण घेते ते पाहूया आपल्या या कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत तुम्हाला आपली ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.